Hello friends, Aarambh career अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कांचन साफल्य या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून महाराष्ट्राचा भूगोल हा विषय कव्हर करत आहे. तर बघा, आपण प्राकृतिक विभागाला सुरुवात केली आहे. मागच्या लेक्चरमध्ये आपण प्राकृतिक विभाग कोकण हा कंप्लीट केलेला आहे. तर बघा, आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला सह्याद्री हा बघायचा आहे. सह्याद्री म्हणजेच काय, तर पश्चिम घाटाचा महाराष्ट्रामध्ये असलेला भाग म्हणजे सह्याद्री. सह्याद्री हा बघा, सह्याद्री हा काय आहे तर तो गटपर्वत आहे किंवा ठोकळा पर्वत आहे. म्हणजेच पश्चिम घाट जो आहे तो सह्या तो गटपर्वत आहे, त्यामुळे सह्याद्री हा सुद्धा गटपर्वत आहे. तर बघा आपण निर्मिती, तर निर्मिती आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितलं आहे. वेगनरचा जो अल्फ्रेड वेगनरचा जो भूखंडवहन सिद्धांत होता त्यामुळे त्यामधून आपण महाराष्ट्र पठार, अजून सह्याद्री आणि कोकण कसा निर्माण झाला ते लास्ट लेक्चरमध्ये बघितलं आहे. त्यामुळे आपण इथे तो पार्ट रिपीट करणार नाही. तर नेक्स्ट काय बघा, आपल्याला बघायची व्याख्या. तर सह्याद्रीची व्याख्या काय, तर बघा, कोकणाच्या पूर्वेकडे व महाराष्ट्र पठाराच्या पश्चिमेकडे असणाऱ्या उंचवट्याच्या भागाला सह्याद्री असे म्हणतात. ठीक आहे, म्हणजे सह्याद्री काय आहे, कोकणच्या पूर्वेकडे आहे आणि महाराष्ट्र पठाराच्या पश्चिमेकडे आहे आणि कसं आहे तर उंचवट्याचा भाग आहे, त्याला आपण काय म्हणतो, सह्याद्री म्हणतो. तर बघा, सह्याद्री हा पश्चिम घाटाचाच भाग आहे. तर पश्चिम घाटाचा विस्तार कुठे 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 आहे, तर भारतातील सहा राज्यामध्ये पश्चिम घाटाचा विस्तार आहे. त्याचं नावच पश्चिम आहे, म्हणजे तो भारताच्या पश्चिम बाजूला आहे. बघा राज्य कुठले, तर गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडू या सहा राज्यांमध्ये पश्चिम घाटाचा विस्तार आहे. तर बघा, पश्चिम घाटाचा सर्वाधिक विस्तार कुठल्या राज्यात आहे, तर पश्चिम घाटाचा सर्वाधिक विस्तार कुठल्या राज्यात आहे, तर तो आहे कर्नाटक राज्यामध्ये, तो आहे जवळपास साठ टक्के. म्हणजे टोटल जर सह्याद्रीची जी लांबी आहे, सह्याद्रीची लांबी सॉरी पश्चिम घाटाची लांबी आहे ती आहे सोळाशे किलोमीटर. हे कशाची लांबी आहे, पश्चिम घाटाची. त्याच्यापैकी कर्नाटकमध्ये साठ टक्के आहे. ठीक आहे, त्यानंतर महाराष्ट्र, महाराष्ट्रामध्ये पश्चिम घाटाचा जो सह्याद्रीचा जो भाग आहे त्याची लांबी आहे चारशे चाळीस किलोमीटर आणि ते येते याच्या सत्तावीस पॉईंट चार पर्सेंट. म्हणजे हंड्रेड पर्सेंटपैकी सिक्स्टी पर्सेंट कर्नाटक आणि twenty seven point four percent महाराष्ट्राने व्यापले आहे. म्हणजे पश्चिम घाटाची जी टोटल सोळाशे किलोमीटर लांबी आहे त्याच्यापैकी चारशे चार किलोमीटर लांबी महाराष्ट्रात आहे. म्हणजे सह्याद्रीची लांबी किती, तर चारशे चार किलोमीटर. बघा, याची काही बुकमध्ये याची लांबी सहाशे साठ किलोमीटर दिली आहे, पण ती कशी दिली आहे तर गुजरातमध्ये सुरू होतो सह्या गुजरातमध्ये सुरू होतो पश्चिम घाट, तर गुजरातपासून महाराष्ट्रापर्यंत जर आपण काउंट केली तर ती सहाशे सा साठच्या आसपास येईल. पण तरी आपल्याला लक्षात हीच ठेवायची आहे की चारशे चाळीस किलोमीटर सह्याद्रीची लांबी महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे, हे आपण बघितलं. आता लांबी बघितली सहा सोळाशे किलोमीटर, ही कुठे आहे, ही पूर्ण पश्चिम घाटाची लांबी आहे. पण तुम्हाला महाराष्ट्रात जर विचारली तर ती किती, चारशे चाळीस किलोमीटर. ठीक आहे, सह्याद्री त्यानंतर आपल्याला बघायची आहे सह्याद्रीची काही वैशिष्ट्ये. तर बघा आता सह्याद्री हा जो आहे याच्या आता आपल्याला पर्वत वगैरे काय आहे, भूरूपे काय असतात ते माहीत असणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे आपण एक छोट्याशा पार्टमध्ये भूरूपे कशी असतात तर ते बघून घेऊ. ठीक आहे, भूरूपे बघून घेऊ आपण. बघा सर्वात आधी बघा कुठली पण गोष्ट करताना आपण काय करतो, समुद्र सपाटीपासून मोजतो. उंची मोजताना आपण कुठून मोजतो, समुद्र सपाटीपासून. कुठल्याही ठिकाणाची उंची जर आपल्याला मोजायची आहे तर त्याच्यासाठी प्रमाण काय घेतो आपण, समुद्र सपाटी. ठीक आहे, तर समुद्र सपाटीपासून थोडासा जो उंच भाग आहे याला म्हणतात उंचवटा. ठीक आहे, थोडाच उंच असतो तो उंचवटा असतो. उंचवट्यापेक्षा थोडा उंच असतो त्याला डगर म्हणतात. डगरपेक्षा थोडा जो उंच असतो त्याला डोंगर म्हणतात. ठीक आहे, डोंगरच्या नंतर उंचवट्याचा भाग असतो त्याला पर्वत म्हणतात, सॉरी टेकड्या म्हणतात. काय म्हणतात, डोंगरापेक्षा उंच भागाला टेकड्या म्हणतात. टेकड्यांपेक्षाही उंच भाग राहील त्याला काय म्हणतात, पर्वत म्हणतात. ठीक आहे, पर्वतापेक्षा उंच भाग ज्याला असं टोक असते खूप उंच आणि टोकदार याला आपण म्हणतो शिखर. ठीक आहे, पर्वतापेक्षा उंचावर असतो आणि त्याला टोक असते, त्या ते असते शिखर. आणि असेच शिखराचा जो भाग आहे तो रुंद होत जातो आणि सपाट होतो, रुंद व सपाट, त्याला आपण म्हणतो पठार. त्याला काय म्हणतो आपण, पठार. पण हेच आणखी आणखी एक बघू आपण, घाटमाथा. बघा हा पण पठारासारखाच दिसतो, पण पठार आणि घाटमाथ्यामध्ये फरक आहे. पठार आणि घाटमाथ्यामध्ये काय फरक आहे, तर बघा जर हे पठार थंड असेल म्हणजे इथे जे वातावरण आहे ते थंड वातावरण असेल तर त्याला म्हणतात घाटमाथा. म्हणजेच थंड पठाराला काय म्हणतात, घाटमाथा म्हणतात. आणि साधे जे पठार असते त्याला पठार म्हणतात. बघा लक्षात ठेवा, समुद्रसपाटीपासून आपण उंची मोजतो, थोडासा जर उंच पाट अस भाग असेल तर त्याला उंचवटा म्हणतात, त्यापेक्षा थोडंसं उंच असेल तर त्याला डगर म्हणतात, आणखी थोडं उंच असेल तर त्याला डोंगर म्हणतात. डोंगरापेक्षा उंच असतात टेकड्या, टेकड्यांपेक्षा उंच असतात पर्वत. ठीक आहे, पर्वतांच्या वरती पर्वतांपेक्षाही उंच असतात शिखर असतात आणि त्याला टोक असते, त्यामुळेच त्याला शिखर म्हणतात. या शिखरांचाच भाग वरती जर सपाट झाला तर त्याला पठार म्हणतो आपण. हेच पठार जर थंड असलं तर त्याला घाटमाथा म्हणतो किंवा थंड पठार म्हणतो. ठीक आहे, असे महाराष्ट्रात कुठकुठले घाट घाटमाथे आहेत ते पण आपण पुढे अभ्यासणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, हे भूरूपे तुम्ही लक्षात ठेवा की हे कसे तयार होतात, समुद्रसपाटीपासून थोडं उंचावर उंचवटा, हे सगळं तुम्ही एक वेळा पुन्हा रिवाईज करा. ठीक आहे, हे डायग्राम काढून बघा आणि लक्षात ठेवा, भूरूपे तुम्हाला लक्षात असली पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर आपण काय काय बघितलं, सह्याद्रीची निर्मिती, सह्याद्रीची व्याख्या, सह्याद्रीची लांबी, सह्याद्रीची वैशिष्ट्ये. आता आपल्याला सह्याद्रीची वैशिष्ट्ये बघायची आहेत. ठीक आहे, तर सह्याद्रीच्या वैशिष्ट्यांमध्ये सह्याद्री हा जो आहे हा महाराष्ट्राचा रचनात्मक घटक आहे आणि सह्याद्रीला महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक असे म्हणतात. आता बघा, प्रमुख जलविभाजक म्हणण्याची कारणं काय आहेत? तर महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक म्हणण्याला दोन कारणं कारणीभूत आहेत. बघा, सह्याद्रीवर महाराष्ट्रात वाहणाऱ्या जवळपास सर्वच नद्यांचा उगम सह्याद्रीमधूनच होतो. तर बघा, त्या ज्या नद्या आहेत, काही नद्या, हा आहे आपला सह्याद्री पर्वत, ठीक आहे, या सह्याद्री पर्वतात उगम उगम पाहून काही नद्या इकडे वाहतात. म्हणजे ही बाजू कुठली, तर ही दिशा कुठली, तर पश्चिम, आणि काही नद्या पूर्वेकडे वाहतात. ठीक आहे, म्हणजे या साईडला कोणता कोणता सागर आहे, तर अरबी समुद्र, आणि महाराष्ट्राच्या या बाजूला काय आहे, बंगालचा उपसागर. अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर. बघा, काही नद्या पश्चिम घाटात उग उगम पाहून पश्चिमेकडे वाहतात व अरबी समुद्राला मिळतात, तर काही नद्या सह्याद्रीतच उगम पाहून पूर्वेकडे वाहतात व बंगालच्या उपसागराला मिळतात. तर ह्या नद्यांचं काय झालं, विभाजन झालं. म्हणजे काही नद्या पश्चिमेकडे गेल्या, काही नद्या पूर्वेकडे आल्या. या नद्यांचं विभाजन झाल्यामुळे सह्याद्रीला काय म्हणतात, महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक म्हणतात. दुसरे एक कारण आहे बघा, दुसरे एक कारण असे की इकडून जे नैऋत्य मान्सून वारे येतात, अरबी समुद्रावरून जे नैऋत्य मान्सून वारे येतात ते इथे या सह्याद्रीमुळे काय होतात, अडवले जातात. सह्याद्रीमुळे काय होतात, हे वारे अडवले जातात. या वाऱ्यांमध्ये खूप जास्त बाष्पाचं प्रमाण असतं, त्यामुळे काय होते, हे वारे इकडच्या भागात म्हणजे सह्याद्रीच्या पश्चिमेकडच्या भागात हे वारे खूप जास्त पाऊस देतात. म्हणजे या बाजूला कुठला भाग आहे, तर कोकणचा भाग आहे. कोकणच्या भागात खूप जास्त पाऊस पडतो व इकडे हे वारे ज्या वेळेला हा सह्याद्री ओलांडून हेच नैऋत्य मान्सून वारे या बाजूला येतात, तर इथे हे खूप कमी पाऊस देतात, कारण त्याच्यामध्ये बाष्पधारण क्षमता जी असते ती खूप कमी झालेली असते. म्हणजे इथे ज्या वाऱ्यांमध्ये जे बाष्प होतं ते या बाजूला पावसाच्या रूपामध्ये निघून गेलेलं असतं. म्हणजे इकडे जे वारे येतात ते कमी कमी पाऊस देत जातात. म्हणून महाराष्ट्रात पावसाचं जे विभाजन होते ते सुद्धा सह्याद्रीने केलेलं आहे. म्हणजे सह्याद्रीच्या पश्चिम बाजूला जास्त पाऊस पडतो तर सह्याद्रीच्या पूर्व बाजूला कमी पाऊस पडतो. म्हणून सह्याद्रीला जलविभाजक म्हणण्याचे दोन मुख्य कारणे आहे. ठीक आहे, एवढं तुम्हाला लक्षात आलं असेल. ठीक आहे, सह्याद्रीला काय म्हणतात, महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक म्हणतात. बघा आता पूर्ववाहिनी नद्या ज्या आहेत, मोठ्या पूर्ववाहिनी नद्या कुठल्या कुठल्या आहेत, तर गोदावरी, त्यानंतर कुठली आहे, गोदावरीच्या नंतर भीमा, कृष्णा, ह्या सर्व नद्या सह्याद्रीतच उगम पावतात आणि पूर्वेकडे वाहत जाऊन मग बंगालच्या उपसागराला मिळतात. तर कोकणात वाहणाऱ्या ज्या नद्या आहेत वैतरणा, उल्हास, सावित्री, वशिष्ठी, वा बाव, शास्त्री ह्या ज्या सर्व नद्या आहेत त्या पश्चिमेकडे जाऊन अरबी समुद्राला मिळतात. ठीक आहे, म्हणजेच महाराष्ट्राचा हा प्रमुख काय आहे, तर जलविभाजक आहे. आणि मान्सूनचं पण वितरण तुम्हाला सांगितलं आहे, सह्याद्रीच्या पश्चिमेकडे जास्त पाऊस पडतो तर सह्याद्रीच्या पूर्वेकडे पावसाचं प्रमाण कमी कमी होत जाते, त्यामुळे सह्याद्रीला महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक असे म्हणतात.
बघा नेक्स्ट बघू सह्याद्री पर्वतावर. आता हा जो सह्याद्री पर्वत आहे याच्यामध्ये बघा तुम्ही बघितलाय आपण महाराष्ट्राचा इतिहास सर्वच जण शिकलो. लहानपणी आपण शिकलोय की शिवाजी महाराजांनी खूप गड किल्ले बांधले, त्यांनी गड किल्ल्यावरून महाराष्ट्राचे रक्षण केले. तर बघा जे किल्ले होते सह्याद्रीचे जे उंचवट्याचे भाग आहेत त्या भागावर किल्ले बांधले गेले. किल्ले कशासाठी होते तर परकीय आक्रमणांपासून महाराष्ट्राचे संरक्षण करण्यासाठी सह्याद्रीमध्ये खूपसे किल्ले आहेत. शिवनेरी, आणखी कुठला सिंहगड, पन्हाळा, विशालगड हे सगळे किल्ले सह्याद्रीमध्ये आहे. ते पण आपण पुढे व्यवस्थित अभ्यास करणारच आहोत. पर्यटनमध्ये किल्ले वगैरे आपण बघणार आहोत. ठीक आहे, त्यांची माहिती तुम्ही सुद्धा घेण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्या महाराष्ट्राला खूप समृद्ध इतिहास लाभलेला आहे आणि तो इतिहास किल्ल्यांच्या भोवतीच फिरतो. बघा खूप साऱ्या गोष्टी आहेत शिवाजी महाराजांच्या ज्या किल्ल्यांच्या भोवतीच घडलेल्या आहेत. ठीक आहे, तर किल्लेसुद्धा आहेत. त्यानंतर काही घाटमाथ्याचे भागसुद्धा आहेत. घाटमाथ्याचे भाग कुठले तर बघा त्यांना आपण टेबल लँड म्हणतो. म्हणजे सह्याद्रीवर जे सपाट जो भाग तयार झालेला आहे त्याला पश्चिम घाटाचा किंवा सह्याद्रीचा जो पश्चिमेकडचा भाग आहे तो तीव्र उताराचा आहे, तर पूर्वेकडचा जो भाग आहे तो मंद उताराचा आहे.
बघा पण घाट.
तर बघा सह्याद्रीमध्येच डोंगरमाथा डोंगरावरच काही ठिकाणी जो भाग सपाट झालेला आहे त्याला म्हणतात घाटमाथा. घाटमाथा हा थंड भाग असतो, त्यालाच टेबल लँडसुद्धा म्हणतात. बघा असे पाचगणी टेबल लँड, नेरूळजवळ माथेरानचा घाटमाथा, त्यानंतर महाबळेश्वर, हे महाराष्ट्रात काही घाटमाथ्याचे भाग आहेत. तर बघा आता पुढे आपल्याला बघायचं आहे खिंडी किंवा घाटमार्ग. तर खिंडी कशाला म्हणतात? बघा दोन पर्वत, दोन पर्वत किंवा दोन टेकड्या, दोन पर्वत किंवा दोन टेकड्या किंवा दोन शिखरं यांच्यामध्ये जो गॅप असतो, यांच्यामध्ये जो गॅप आहे यांना म्हणतात खिंड. ठीक आहे, दोन पर्वत, दोन पर्वत, टेकड्या किंवा शिखरं या भागाला काय म्हणतात तर खिंड म्हणतात. या खिंडीमधून आता या पर्वताकडून जर तुम्हाला इकडून इकडे जायचं आहे किंवा पर्वताकडून महाराष्ट्र पठाराच्या भागात जायचं आहे तर या खिंडी पार करून जावं लागतं. तर ते खिंडी पार करण्यासाठी जो मार्ग असतो त्याला म्हणतात घाट मार्ग. ठीक आहे, म्हणजे आता जर आपण हे पर्वत क- कन्सिडर केले, हे आपण पर पर्वत कन्सिडर केले आणि हा याच्या मधातला खिंडीचा भाग आहे. तर आता या पर्वतापासून या बाजूला जायला म्हणजे हे असं क्रॉस करायला हा जो मार्ग आहे या मार्गाला म्हणतात घाटमाथा. ठीक आहे, म्हणजे खिंड पर्वताच्या भागातून पठारी भागाकडे जाण्यासाठी म्हणजे सह्याद्रीमधून महाराष्ट्र पठाराकडे जाण्यासाठी जे मार्ग आहेत त्या मार्गांना म्हणतात घाटमार्ग. बघा आपल्याला पुढे खूप सारे घाटमार्ग अभ्यासायचे आहे, कोणता घाट कुठून कुठे जातो त्यावर प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे, ते आपण पुढे अभ्यासणार आहे. पुढे बघा सह्याद्रीच्या उपरांगा, सह्याद्रीच्या उपरांगा सुद्धा आपल्याला अभ्यासायच्या आहे. तर बघा सह्याद्री हा जो पर्वत आहे याच्या तीन उपरांगा आहेत. सह्याद्री पर्वताच्या किती तीन उपरांगा आहे. तर सर्वात वरती जी आहे ती आहे सातमाळा अजिंठा.
सातमाळा अजिंठा डोंगररांग. त्यानंतर दुसरी आहे हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग, हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग. आणि तिसरी एक डोंगररांग आहे ती आहे शंभू महादेव डोंगररांग. ठीक आहे, शंभू शंभू महादेव डोंगररांग. आता ह्या ज्या डोंगररांगा आहेत ह्या डोंगररांगा काही नद्यांनी सुद्धा विभागल्या गेल्या. तर बघा महाराष्ट्रात उत्तरेकडून वाहणारी जी नदी आहे ती तापी नदी आहे आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडे जे खोरं आहे ते आहे तापीपूर्णा नदी खोरं. ठीक आहे, या तापीपूर्णा नदी खोऱ्याच्या खाली सातमाळा अजिंठा ही डोंगररांग आहे. ठीक आहे, कुठली डोंगररांग आहे? सातमाळा अजिंठा ही डोंगररांग. त्यानंतर सातमाळा अजिंठा डोंगररांगेच्या दक्षिणेला गोदावरी नदी वाहते. ठीक आहे, ही महाराष्ट्रातली सर्वात मोठी नदी आहे आणि भारतातली दोन नंबरची मोठी नदी आहे जी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. त्यानंतर बघा गोदावरी नदीच्या दक्षिणेला आहे हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग. ठीक आहे, आणि हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगाच्या दक्षिणेला आहे भीमा नदी. ठीक आहे, भीमा नदीच्या दक्षिणेला शंभू महादेव डोंगररांग आणि शंभू महादेव डोंगररांगेच्या दक्षिणेला आहे कृष्णा नदी. म्हणजे बघा ह्या ज्या डोंगररांगा आहे या डोंगररांगांनी दोन नद्यांच्या खोऱ्यांना वेगळे केले. तर बघा सातमाळा अजिंठा डोंगररांगेने तापी आणि गोदावरी नदी खोरे वेगळे केले. त्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगेने गोदावरी भीमा नदी खोऱ्याला वेगळे केलेले आहे. शंभू महादेव डोंगररांगेने भीमा आणि कृष्णा या नदी खोऱ्यांना वेगळे केलेले आहे. बघा यावर आयोगाने बऱ्याचदा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, तर आपल्याला या उपरांगांची वन बाय वन माहिती घ्यायची आहे. तर बघा आपण सर्वात आधी बघूया सातमाळा अजिंठा. सर्वात आधी आपण कुठली डोंगररांग बघू, ही जी याला एक नंबर, याला दोन नंबर आणि याला तीन नंबर. तर पहिल्या नंबरची डोंगररांग आपण बघूया. सातमाळा ही जो ही जी डोंगररांग आहे ही कुठून सुरू होते तर नाशिकपासून याची सुरुवात होते. सुरुवात कुठून होते तर नाशिकपासून सुरुवात होते. ठीक आहे, पश्चिमेकडचा जो भाग आहे त्याला सातमाळा म्हणतात, तर थोडा पूर्वेकडे जो भाग जातो त्याला अजिंठा म्हणतात. आता बघा अजिंठाचा हा जो डोंगर आहे हा उत्तरेकडे तीव्र आहे, उत्तरेकडे तीव्र आहे तर गोदावरी नदीकडे त्याचा उतार मंद मंद होत जातो. ठीक आहे, अजिंठ्याच्या डोंगरचा उत्तरेकडे उतार तीव्र आहे तर दक्षिणेकडे म्हणजे गोदावरी नदीकडे उतार मंद मंद होत जातो. त्यानंतर बघा सातमाळा ही जी डोंगररांग आहे ही नाशिक जिल्ह्यामध्ये विस्तारलेली आहे. सातमाळा डोंगररांग नाशिक जिल्ह्यामध्ये विस्तारलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा अजिंठा जी डोंगररांग आहे, अजिंठा डोंगररांग हिचा विस्तार आहे नाशिक नाशिकपासून पुढे छत्रपती संभाजीनगरमध्ये. ठीक आहे, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर बुलढाणा, बुलढाणा थोडाफार प्रमाणात अकोला व वाशिम, अकोला व वाशिमचा थोडा थोडा भाग आहे. ठीक आहे, तर अजिंठ्याची डोंगररांग छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम या भागामध्ये विस्तारलेली. बघा आता अजिंठ्याचा हा जो डोंगर आहे तर अजिंठ्याच्या डोंगर रांगेमध्ये दौलताबादचा किल्ला, त्याला देवगिरी म्हणतात, देवगिरी किंवा दौल दौलताबादचा जो किल्ला आहे तो अजिंठा याच डोंगर रांगेमध्ये आहे. त्यानंतर बघा अजिंठ्याच्या लेण्या आहेत, वेरूळच्या लेण्या आहेत, हे जगप्रसिद्ध ठिकाण आहेत, वारसा स्थळ आहे, ते या अजिंठा सातमाळा अजिंठा डोंगर रांगेचा भाग आहेत. ठीक आहे, आता सातमाळा अजिंठा ही जी डोंगररांग आहे याच्या पश्चिम भागाला सातमाळा म्हणतात तर पूर्व भागाला अजिंठा म्हणतात. या सातमाळा डोंगररांगेने तापी आणि गोदावरी नदी खोऱ्याला वेगळे केले आहे. सातमाळा अजिंठा डोंगररांगेच्या दक्षिणेला गोदावरी नदी वाहते. ठीक आहे, ही सगळे आपण सातमाळा अजिंठा डोंगररांगेबद्दल थोडक्यात माहिती बघितली. त्यानंतर आपण बघूया दुसरी डोंगररांग आपली हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग. आता ही जी डोंगररांग आहे ही हरिश्चंद्र डोंगररांग अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, अहमदनगर जिल्ह्यामध्ये. अहमदनगरच्या पुढे याच डोंगररांगेला बालाघाट म्हणून ओळखले जाते. बीड, उस्मानाबाद किंवा धाराशिव या जिल्ह्यामध्ये या रांगेला बालाघाट म्हणून ओळखले जाते. ठीक आहे, पश्चिमेकडचा भाग म्हणजे हरिश्चंद्र आणि पूर्वेकडचा भाग म्हणजे बालाघाट डोंगररांग. ठीक आहे, याच हरिश्चंद्र डोंगररांगेमध्ये शिवाजी महाराजांचा ज्या किल्ल्यावर जन्म झाला आहे शिवनेरी किल्ला, तो किल्ला याच हरिश्चंद्र डोंगररांगेमध्ये आहे. ठीक आहे, तर या हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगेने गोदावरी आणि भीमा नदी खोरे वेगळे केले आहे. हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगेच्या दक्षिण बाजूला भीमा नदी वाहते. ठीक आहे, एवढे आपण माहिती हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगेची बघितली. त्यानंतर तिसरी आपली महत्त्वाची डोंगररांग आहे शंभू महादेव डोंगररांग. ही जी शंभू महादेव डोंगररांग आहे या डोंगररांगेचा विस्तार बघा, कृष्णा नदी जिथून वाहते सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये शंभू शंभू महादेव डोंगररांगेचा विस्तार आहे. ठीक आहे, शंभू महादेव डोंगररांग ही महाराष्ट्राच्या सर्वात दक्षिणेकडे विस्तारलेली एक प्रमुख डोंगररांग आहे, जिच्या उत्तरेकडे भीमा नदी वाहते व दक्षिणेकडे कृष्णा नदी वाहते. भीमा आणि कृष्णा नदीला दोन भागामध्ये किंवा भीमा आणि कृष्णा नदीच्या खोऱ्याला शंभू महादेव या डोंगररांगेने विभागले.
बघा याच शंभू
महादेव डोंगररांगेमध्ये पाचगणी पठार, महाबळेश्वर पठार हे पठार आहे. हीच शंभू महादेव डोंगररांग पुढे सातारा, सांगली या जिल्ह्यामधून जाऊन कर्नाटकात प्रवेश करते. ठीक आहे, शंभू महादेव डोंगररांग ही रायरेश्वरापासून शिखर शिंगणापूरपर्यंत पसरलेली महत्त्वाची एक डोंगररांग आहे. ठीक आहे, तर आपण सह्याद्रीच्या सातमाळा अजिंठा, हरिश्चंद्र बालाघाट व शंभू महादेव या डोंगररांगा बघितल्या. बघा, महाराष्ट्रात अजून एक सातपुडा नावाची डोंगररांग आहे, पण सातपुडा डोंगररांग सह्याद्रीचा भाग नाही, त्यामुळे आपण ती महाराष्ट्र पठाराचा जेव्हा अभ्यास करू तेव्हा थोडक्यात तिचा अभ्यास करून घेऊ. ठीक आहे, आता इथपर्यंत आपण सह्याद्री बघितलं. नेक्स्ट आपल्याला बघायचे आहे सह्याद्रीमध्ये असणारे म्हणजे सह्याद्रीतून महाराष्ट्र पठाराकडे जाण्यासाठी लागणारे काही जे घाट आहेत त्या घाटांबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया. त्यानंतर उंच शिखरे, महाराष्ट्रामधले उंच शिखरे ते आपण बघणार आहोत.
घाटांचा आपण उत्तर दक्षिण क्रमाने बघूया घाट. बघा, सर्वात पहिले आहे थळघाट. थळघाट यालाच दुसरं नाव आहे कसारा घाट. हा घाट आहे मुंबई ते नाशिक. मुंबई ते नाशिक कुठला घाट? थळघाट किंवा कसारा घाट. त्यानंतर बघा माळशेज घाट. माळशेज घाट आहे ठाणे ते अहमदनगर, म्हणजे अहमदनगरवरून ठाण्याला जाण्यासाठी किंवा ठाण्यावरून अहमदनगरला जाण्यासाठी जो घाटमार्ग ओलांडावा लागतो तो आहे माळशेज घाट. त्यानंतर बघा बोर घाट हा आहे मुंबई पुणेमध्ये, मुंबईवरून पुण्याला किंवा पुण्यावरून मुंबईला येण्यासाठी बोर घाट लागतो. त्यानंतर वरंधा घाट, बोर भोर ते महाड, वरंधा घाट भोर ते महाड. त्यानंतर नेक्स्ट घाट आहे आपला खंबाटकी घाट, पुणे सातारा. पुणे सातारा या मार्गावर कुठला घाट आहे तर खंबाटकी घाट. त्यानंतर वाई महाबळेश्वरला पसरणी घाट, पसरणी घाट वाई महाबळेश्वर किंवा आपण वाई पाचगणी सुद्धा म्हणू शकतो. पाचगणी हे टेबल लँड आहे.
तिथे जाण्यासाठी आपल्याला ज्या घाटातून जावं लागतं तो घाट आहे पसरणी घाट. ठीक आहे. त्यानंतर बघा आंबेनळी घाट. आंबेनळी घाट आहे महाबळेश्वर ते महाड जाण्यासाठी, महाबळेश्वरवरून महाडला जाण्यासाठी जो घाट लाग घाटला मार्ग लागतो तो घाट मार्ग आहे आंबेनळी घाट. त्यानंतर बघा कुंभार्ली घाट. कुंभारी कुंभार्ली घाट कुठून कुठे जातो तर महाबळेश्वर ते महाड जाण्यासाठी कुंभार्ली हा एक घाट लागतो. त्यानंतर आंबा घाट, कोल्हापूरवरून रत्नागिरीला जाण्यासाठी आंबा घाट लागतो, कोल्हापूर रत्नागिरी आंबा घाट. त्यानंतर फोंडा घाट, कोल्हापूर ते पणजी जाण्यासाठी फोंडा घाट लागतो. त्यानंतर बघा हनुमंते घाट, कोल्हापूर कुडाळ जाण्यासाठी जो घाटमार्ग लागतो त्या घाटमार्गाचं नाव आहे हनुमंते घाट. बघा आयोगाने इथे पी वाय क्यू विचारलाय. ठीक आहे, हनुमंते घाट कोल्हापूर ते कुडाळ जाणाऱ्या घाटाचे नाव काय तर ते आहे हनुमंते घाट. त्यानंतर बघा आंबोली घाट, बेळगाव ते सावंतवाडी, हा सगळ्यात दक्षिणेकडील घाट आहे आंबोली घाट, बेळगाव ते सावंतवाडी. त्यानंतर बघा आपण हे दोन तीन फॅक्ट्स बघणार आहोत. बघा महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीचा घाट कुठला तर महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीचा घाट आहे कुंभार्ली घाट. ठीक आहे, हा घाट कुठून कुठे जातो ते आपण आताच बघितलंय. या घाटाची लांबी आहे चोवीस किलोमीटर. कुंभार्ली घाटाची लांबी किती आहे तर चोवीस किलोमीटर. त्यानंतर बघा पुणे टू रायगड जाण्यासाठी तीन घाटमार्ग आहेत. ठीक आहे, आणखी पण असतील ते तुम्ही शोधून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. ठीक आहे, ताम्हिणी घाट, दिवे घाट आणि सावळा घाट हे तीन घाट आहेत पुणे टू रायगड जाण्यासाठी. त्यानंतर बघा धुळे धुळे ते नाशिक जाण्यासाठी लडिंग घाट आहे. त्यानंतर आणखी पण काही महत्त्वाचे घाट आहेत ते पुढे आपण कव्हर करणार आहोत. तर बघा इथे हा जो फोंडा घाट आहे हा कोल्हापूर ते पणजी जातो. पणजी काय आहे हे तुम्हाला सर्वांना माहित आहे. पणजी हे एक राजधानीचं ठिकाण आहे. ही राजधानी आहे गोव्याची राजधानी. म्हणजे महाराष्ट्रामधून गोव्याला जर तुम्हाला जायचे आहे, महाराष्ट्रातून गोव्याला जाण्यासाठी कुठला घाट ओलांडावा लागतो तर फोंडा घाट. ठीक आहे, हा तुम्ही लक्षात ठेवा की महाराष्ट्रातून गोवा जाण्यासाठी फोंडा घाट लागतो. त्यानंतर बघा आता हा जो आंबोली घाट आहे, बेळगाव कुठे आहे? बेळगाव बेळगाव हे कर्नाटकामध्ये आहे. ठीक आहे, इथे मराठी पॉप्युलेशन पण जास्त आहे. ठीक आहे, तर बेळगाव सगळ्यांनाच परिचित आहे. बेळगाव हे कर्नाटकमधलं एक ठिकाण आहे. तर महाराष्ट्रातून कर्नाटकला जाण्यासाठी कुठला घाट लागतो तर त्या घाटाचं नाव आहे आंबोली घाट. ठीक आहे, महाराष्ट्रातून कर्नाटकला जाण्यासाठी कुठला घाट तर आंबोली घाट. ठीक आहे, जर तुम्हाला विचारलं महाराष्ट्रातून गोव्याला जाण्यासाठीचा कुठला घाट तर फोंडा घाट आणि महाराष्ट्रातून कर्नाटकला जाण्यासाठी कुठला घाट तर आंबोली घाट. ठीक आहे, हे सगळे तुम्ही बारा घाट उत्तर दक्षिण क्रमाने लक्षात ठेवा. थळ घाट, माळशेज घाट, बोर घाट, वरंधा घाट, खंबाटकी घाट, त्यानंतर पसरणी घाट, आंबेनळी घाट, कुंभार्ली घाट, आंबा घाट, फोंडा घाट, हनुमंते घाट, आम आंबोली घाट. ठीक आहे, हे सगळे घाटमार्ग तुम्ही लक्षात ठेवा आणि ते घाटमार्ग कुठून कुठे जातात ते लक्षात ठेवा. बघा हा जो कुंभार्ली घाट आहे हा आहे महाबळेश्वर ते महाड आणि हा आहे महाराष्ट्रातील सर्वात लांबीचा घाट, त्याची लांबी आहे चोवीस किलोमीटर. ठीक आहे, एवढे फॅक्ट्स तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर आणखी काही घाट घाट आहेत ते आता आपण
बघा आणखी आपण काही महत्त्वाचे घाट बघूया. बघा आता जर तुम्हाला मुंबईवरून अहमदनगर जायचं आहे तर एक माळशेज घाट आहे आणि एक नाणेघाट सुद्धा आहे. माळशेज घाट आणि नाणेघाट. ठीक आहे, ठाण्यावरून अहमदनगर जायसाठी सुद्धा माळशेज घाट, कल्याणवरून अहमदनगरमध्ये जायचे जायसाठी सुद्धा माळशेज घाट. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. मुंबई अहमदनगर, ठाणे अहमदनगर, कल्याण अहमदनगर जाण्यासाठी माळशेज घाट आणि मुंबई टू अहमदनगर जाण्यासाठी नाणे घाट हे दोन घाट तुम्हाला उपलब्ध आहेत. तर बघा आता पुण्यावरून खूप सारे घाट निघतात. पुणे हा सह्याद्रीचा खूप महत्त्वाचा एक भाग आहे, तिथे खूप सारे किल्ले पण आहेत पुणे जिल्ह्यामध्ये आणि खूप सारे घाटमार्ग पण आहेत. बघा पुण्यावरून जर मुंबईला जायचं आहे तर त्यासाठी कोणता घाट वापरावा लागतो, तर बोरघाट. पुण्यावरून मुंबईसाठी बोरघाट, पुण्यावरून नाशिकसाठी चंदनपुरी घाट, पुणे टू नाशिक जायसाठी कुठला घाट, चंदनपुरी घाट. त्यानंतर पुणे ते बारामती जायसाठी लागतो तो दिवा घाट, पुणे ते बारामती जायसाठी कुठला घाट लागतो, दिवा घाट. त्यानंतर पुणे महाड जायसाठी लागतो तो आहे वरंधा घाट, पुणे महाड वरंधा घाट. त्यानंतर पुणे सातारा खंबाटकी घाट, पुणे सातारा कुठला, खंबाटकी घाट. सातारा महाड जायसाठी एक घाट घाट आहे, त्या घाटाचं नाव आहे रणतुंडी घाट. कोणता घाट, रणतुंडी घाट. त्यानंतर सातारा ते रत्नागिरी जायसाठी एक घाट आहे, त्या घाटाचं नाव आहे केळघर घाट. ठीक आहे, केळघर घाट. हे तुम्ही असं डायग्रामॅटिक दोन तीन वेळा डायग्राम काढली तर इझिली तुमच्या लर्न होऊन जाईल आणि तुम्हाला हे सगळं एक्झाममध्ये खूप जास्त उपयोगी आहे. एक्झाममध्ये डायरेक्टली विचारू शकते पुणे ते नाशिक जाण्यासाठी कुठला घाटमार्ग लागतो, तर तो घाटमार्ग आहे चंदनपुरी घाटमार्ग. पुणे ते बारामती जायसाठी लागणारा घाटमार्ग कुठला, तर दिवा घाटमार्ग. ठीक आहे, हे तुम्ही असे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा अहमदनगर ते संभाजीनगर, अहमदनगर ते छत्रपती संभाजीनगर जायसाठी जो घाट लागतो त्या घाटाचं नाव आहे करंजी घाट. त्यानंतर बघा छत्रपती संभाजीनगर ते धुळे, छत्रपती संभाजीनगर ते धुळे जायसाठी एक घाट लागतो, त्या घाटाचं नाव आहे औट्रम घाट किंवा यालाच कन्नड घाट सुद्धा सुद्धा म्हणतात. ठीक आहे, औट्रम घाट किंवा कन्नड घाट. त्यानंतर बघा छत्रपती संभाजीनगर ते धाराशिव, छत्रपती संभाजीनगर ते धाराशिव म्हणजे आधीचं उस्मानाबाद, तिथे जायसाठी लागणारा घाट कुठला, तर पाली घाट. त्यानंतर हे चार पाच महत्त्वाचे घाट आहेत, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. बघा चंद्रपूरवरून सिरोंचा, सिरोंचा म्हणजे हे कुठे आहे, तर गडचिरोलीमध्ये जायसाठी लागतो, त्या घाटाचं नाव आहे सरसा घाट. चंद्रपूर ते सिरोंचा सरसा घाट. त्यानंतर अलिबाग ते महाबळेश्वर फिट्स जिराल्डचा घाट, चिपळूण ते कराड कुंभार्ली घाट, कराड चिपळूण कुठला घाट, कुंभार्ली घाट. त्यानंतर वाई पाचगणीला जायसाठी लागतो तो पसरणी घाट. त्यानंतर कोल्हापूरवरून खारेपाटणला जाण्यासाठी लागतो तो बावळा घाट. बघा आपण एवढे घाटमार्ग कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे, अजूनही महाराष्ट्रात बरेचसे घाटमार्ग आहेत. ठीक आहे, ते सुद्धा तुम्ही अभ्यासायला पाहिजे. आणि हे सगळे घाटमार्ग शक्यतोवर तुम्ही खूप वेळा रिवाईज करत राहा, म्हणजे तुमच्या लक्षात राहतील. आणि याच्यावर डायरेक्टली आयोगाने प्रश्न विचारलेला आहे, तुमच्या प्रीच्या एक्झाम्समध्ये आणि मुख्यच्या एक्झाम्समध्ये याच्यावर प्रश्न विचारलेला आहे. क्रम लावा तो पण प्रश्न विचारलेला आहे, थळघाट, बोरघाट, माळशेज घाट, तो जो क्रम आपण जो बारा घाटांचा क्रम बघितला तो क्रम तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर बघा असे काही घाट लक्षात ठेवा की जे पुण्यावरून निघतात. म-, मगाशी मी तुम्हाला पुणे टू रायगड जायसाठी तीन घाट सांगितले होते, ते घाट लक्षात ठेवा. त्यानंतर Pune to Nashik, Pune to Baramati, Pune to Mahad, Pune ते सातारा, पुणे ते रत्नागिरी, पुणे ते मुंबई, हे सगळे घाट खूप महत्त्वाचे आहेत. त्यानंतर कल्याणवरून, ठाण्यावरून अहमदनगरला जाण्यासाठी हा घाटसुद्धा महत्त्वाचा आहे. त्यानंतर कोल्हापूरवरून सिंधुदुर्गला जाण्यासाठी एक घाट आहे, त्या घाटाचं नाव आहे रामघाट, तो सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. तो मी इथे मेन्शन नाही केलेला आहे, तो तुम्ही स्वतः त्या नोट्समध्ये ॲड करून घ्या.
बघा तुम्ही व्हिडिओ पॉज करून हे नोट्स याचे नोट्स काढू शकता किंवा तुम्ही मोबाईलचा स्क्रीनशॉट घेऊनसुद्धा हे लक्षात ठेवू शकता. पण मला असं वाटतं की तुम्ही हाताने याच्या नोट्स काढा, म्हणजे तुम्हाला त्याचा खूप जास्त इफेक्टिव्ह वाटेल. बघा आता आपण नेक्स्ट बघणार आहे महाराष्ट्रातले जे शिखर आहेत सह्याद्रीमध्ये किंवा महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे शिखर आहेत ते शिखर आपण आता बघू.
बघा आपल्याला
सह्याद्रीमधले काही महत्त्वाचे शिखरं बघायचे आहे उंचीनुसार. तर बघा आपल्याला माहीत आहे सह्याद्रीची सरासरी उंची किती, तर नऊशे मीटर आहे. सह्याद्रीची सरासरी उंची किती, तर नऊशे मीटर. सह्याद्रीमधील सर्वात उंच शिखर कुठले, तर आपल्याला बघा सह्याद्री विचारले तर सह्याद्री म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कुठले, तर ते आहे कळसुबाई आणि ते येतं अहमदनगर या जिल्ह्यामध्ये. पण जर तुम्हाला असं विचारलं की पश्चिम घाटामधील सर्वोच्च शिखर कुठले, तर त्या शिखराचं नाव आहे अन्नाईमुडी शिखर आणि ते आहे केरळमध्ये. बघा या शिखराची उंची तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. ठीक आहे, त्यानंतर बघा पश्चिम घाटाची उंची. आता बघा पश्चिम घाट उत्तर ते दक्षिण पसरला आहे गुजरातपासून तर कन्याकुमारीपर्यंत, त्याचा विस्तार सहा राज्यामध्ये, हे आपण आधीच बघितलं आहे. तर बघा त्याची जी उंची आहे ती उत्तर ते दक्षिण वाढत जाते, म्हणजे उत्तरेकडे गुजरातपासून कमी कमी होतो ते अन्नाईमुडी मुडी हे खूप उंच शिखर आहे, ते केरळमध्ये आहे. बघा केरळ हा खालच्या बाजूला आहे, त्यामुळे बघा उत्तर दक्षिण पश्चिम घाटात पश्चिम घाटाची उं उंची उत्तर ते दक्षिण वाढत जाते. तर महाराष्ट्रात म्हणजे आपल्या सह्याद्रीमध्ये पश्चिम घाटाची उंची किंवा सह्याद्रीची उंची उत्तर ते दक्षिण कमी होत जाते. म्हणजे तुम्हाला जर असे विचारले महाराष्ट्रात पश्चिम घाटाची उंची उत्तर ते दक्षिण, तर तुम्ही लिहायला पाहिजे कमी होत जाते, किंवा सह्याद्रीची महाराष्ट्रातली उंची उत्तर ते दक्षिण, तर त्याचा आन्सर आहे कमी होत जाते. ह्या दोन गोष्टी तुम्ही खूप चांगलं लक्षात ठेवा, कारण की हे टू लायनर स्टेटमेंटमध्ये याच्यावरून तुम्हाला आयोग काही पण प्रश्न विचारू शकतो. ठीक आहे, तर आपण काही शिखरं आहेत ती बघूया. बघा कळसुबाई, त्याची उंची आहे सोळाशे शेहेचाळीस मीटर आणि जिल्हा आहे अहमदनगर. त्यानंतर बघा साल्हेर पंधरा सदुसष्ट मीटर नाशिक जिल्हा, महाबळेश्वर चौदा अडोतीस मीटर सातारा जिल्हा, हरिश्चंद्रगड चौदा अठ्ठावीस अहमदनगर, त्यानंतर सप्तशृंगी चौदाशे सोळा मीटर नाशिक जिल्हा, तोरणा चौदाशे चार मीटर पुणे जिल्हा, त्यानंतर राजगड तेराशे शहात्तर पुणे जिल्हा, त्यानंतर बघा त्र्यंबकेश्वर तेराशे चार नाशिक जिल्हा. बघा आता हे दोन तुम्ही इझिली लक्षात ठेवू शकता, तेर तोरणा चौदाशे चार, त्र्यंबकेश्वर तेराशे चार आणि यांच्यामध्ये राजगड तेरा शहात्तर. ठीक आहे, त्यानंतर हे दोन पण इझिली लक्षात ठेवू शकता, महाबळेश्वर चौदा चौदाशे अडोतीस आणि हरिश्चंद्रगड चौदाशे अठ्ठावीस. ठीक आहे, आणि तुम्हाला जिल्हे पण लक्षात ठेवायचे कारण की तुम्हाला डायरेक्ट क्वेश्चन येऊ शकतो, कळसुबाई हे शिखर आहे हे कुठल्या जिल्ह्यामध्ये किंवा साल्हेर शिखर कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे, त्याची उंची किती आहे. बघा या पाच शिखरांवर, या सहा शिखरांवर आतापर्यंत बऱ्याचदा प्रश्न विचारण्यात आला आहे. म्हणजे हे उंची देऊन, उंची आणि शिखर देऊन त्याच्या जोड्यासुद्धा विचारलेल्या आहे आणि शिखर आणि जिल्हा देऊन अशा टाईपचे प्रश्नसुद्धा विचारण्यात आले. पुढे बघा त्र्यंबकेश्वरपर्यंत आपण आलो होतो. सिंगी शिखर आहे बाराशे त्र्याण्णव त्याची उंची आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये हे येतं. त्यानंतर बघा नाणेघाट बाराशे पासष्ट मीटर अहमदनगर. त्यानंतर तौला शिखर बाराशे एकतीस मीटर नाशिक जिल्हा. त्यानंतर बघा ताम्हिणी बाराशे सव्वीस मीटर पुणे जिल्हा. हे एवढे बारा महत्त्वाचे शिखर आहे, हे तुम्ही क्रमाने लक्षात ठेवा. हा यांचा उत्तर दक्षिण क्रम आहे. तुम्हाला आयोगाने जो प्रश्न विचारला आहे आतापर्यंत तो या सहा शिखरांपर्यंतच विचारला आहे आणि या त्र्यंबकेश्वर आणि तोरणावर सुद्धा काहीतरी विचारलं गेलं आहे मेन्सच्या कुठल्या तरी एक्झाममध्ये. ठीक आहे, त्यामुळे हे शिखरं आपल्याला लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि हे जे फॅक्ट्स आहेत हे लक्षात ठेवा. हे दोन स्टेटमेंट आहे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की पश्चिम घाटाची उंची उत्तर ते दक्षिण वाढत जाते आणि सह्याद्रीची उंची उत्तर ते दक्षिण कमी होत जाते. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढे काही प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, आज आपण सह्याद्री हा जो विभाग आहे प्राकृतिक विभाग तो कंप्लीट केला आहे. बघा आपण काय काय बघितलं तर सह्याद्रीची निर्मिती आपण मागच्या लेक्चरमध्येच बघितली होती. त्यानंतर सह्याद्रीची व्याख्या बघितली, लांबी बघितली, त्यानंतर सह्याद्रीची वैशिष्ट्ये बघितली. वैशिष्ट्यमध्ये आपण काय काय बघितलं तर वैशिष्ट्यमध्ये आपण खिंडी म्हणजे काय, घाट म्हणजे काय, घाटमार्ग म्हणजे काय ते बघितलं. त्यानंतर सह्याद्रीच्या उपरांगा बघितल्या. ठीक आहे, सह्याद्रीच्या उपरांगा कुठून कुठल्या जिल्ह्यात जातात ते ते सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. बघा सह्याद्रीच्या उपरांगांचा उत्तर दक्षिण क्रम आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. उत उत्तर दक्षिण क्रम कसा तर सर्वात वरती कुठला रांगा आहे सातमाळा अजिंठा, त्याच्या खाली आहे हरिश्चंद्र बालाघाट आणि नंतर शंभू महादेव. ह्या तीनचा क्रम लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यानंतर आपण जे घाट बघितले त्या घाटांचा क्रम लक्षात ठेवा. आपण पहिले बारा घाटांचा क्रम उत्तर ते दक्षिण बघितला, त्यानंतर पुण्यावरून वेगवेगळ्या ठिकाणांना जोडणारे घाट बघितले, अहमदनगर ते मुंबई घाट बघितला, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर ते अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर ते धुळे, छत्रपती संभाजीनगर ते धाराशिव हे घाटसुद्धा बघितले. त्यानंतर आपण चार पाच महत्त्वाचे घाटसुद्धा बघितले. तर हे सर्व डेटा तुम्ही एका ठिकाणी कलेक्ट करा आणि व्यवस्थित त्याची नेहमी नेहमी रिव्हिजन करत राहा. बघा वारंवार रिव्हिजन केल्याशिवाय रिझल्ट येत नसतो. जेव्हापर्यंत हा डाटा तुमच्या पाठ होणार नाही, ऑन फिंगरटिप असणार नाही, तेव्हापर्यंत तुम्हाला ह्या गोष्टी कळणार नाहीत. ठीक आहे, त्यामुळे नेहमी नेहमी रिव्हिजन करत राहा. या गोष्टी तुम्ही जसं मी तुम्हाला डायग्रामॅटिकल फॉर्ममध्ये सांगितलं होतं घाट ते ते तुम्ही तशा पद्धतीने लक्षात ठेवा आणि जे बारा आधीचे आपण केले होते ते सुद्धा तुम्ही डायग्रामॅटिकल फॉर्ममध्ये लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, हे सर्व आपण आज सह्याद्रीबद्दल बघितलं. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्र पठार कव्हर करू.